आज आपण आलेपाक बनवणार आहोत. आपल्या शरीराला हिवाळ्यात हे आलेपाक उबदार ठेवते, सर्दी खोकल्यापासून बचाव करते, पचन सुधारते, रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, सांधेदुखी व थकवा कमी करते. आलेपाक केवळ चविष्टच नाही तर पौष्टिकतेने परिपूर्ण आहे. औषधी गुणांनी युक्त असा आलेपाक आपल्या आहारात नक्कीच समाविष्ट करा. हा आलेपाक नरम सूत तयार झाला आहे, जेणेकरून घरातील वडीलधारे सुद्धा एखादी वडी तोंडात ठेवू शकेल. चला तर माझ्या Kitchenमध्ये नमस्कार, मी मंगला रुद्राक्षवार. माझ्या Kitchenमध्ये आपले खूप खूप स्वागत. आज आपण आलेपाक बनवण्यासाठी आले धुवून त्याचे साल काढून अशा प्रकारे चिरून घ्यायचे. पहिले उभा कट मारायचा, नंतर बारीक बारीक तुकडे करायचे, म्हणजे त्यामधील रेषा जे असतात दशा त्या चिरल्या जातात. यासाठी मी एक कप आले घेतले आहे. कढईत पाच सहा विलायच्या, लवंग दोन, काळी मिरी, थोडंसं जायफळ भाजून घ्यायचं आणि मूठभर मिक्स ड्रायफ्रूट्स भाजून घ्यायचे. मिक्सरच्या पॉटमध्ये याची आपण भरड करून घेऊ. आलंसुद्धा आपण छान गंधासारखं मिक्सरच्या पॉटमध्ये आपण बारीक करून घेऊ. यासाठी आपल्याला कमीत कमी पाण्याचा वापर करावा लागेल, जे जेणेकरून आपल्या वड्या खराब होणार नाही व त्यांची सेल्फ लाईफ जास्तीत जास्त असेल. आता आपण दोन चमचे तूप घेऊ, साजूक साजूक तूप घ्यायचे, त्यामध्ये ही आल्याची पेस्ट टाकून घेऊ. मंद गॅसवर छान हलवत राहा.
एक वाटी अद्रक पेस्टसाठी आपल्याला दोन कप वाटी किंवा कप तुम्ही सेट करून घ्या. दोन कप गूळ घेऊ. आपण हा आलेपाक शुगर फ्री बनवणार आहोत, जेणेकरून ज्यांना साखर चालत नाही त्यांच्या त्यांनासुद्धा हा फायदेशीर ठरेल. दोन कप आपण यामध्ये सेंद्रिय गूळ मी घातलेला आहे. मंद गॅसवर सतत हलवत राहायचे. हे शिजायला अंदाजे पंधरा ते वीस मिनटं टाईम लागतो, पण जर आलं वाटताना जर आपण थोडं पाणी घातलं यामध्ये तर पाच दहा मिनटं वेळसुद्धा लागू शकतो. आता यामध्ये आपण अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा सेंधव मीठ घालून घेऊ. आपला आलेपाक हा आता शिजतच आलेला आहे. जवळजवळ हा तयार व्हायला मला वीस मिनटं लागली आहे. आता आपण यामध्ये जी ड्रायफ्रूट्स आणि खड्या मसाल्याची भरड करून घेतली होती ती घालू. चांगला याचा गोळा होऊ द्यायचा. एका ट्रेला बटर पेपर लावून त्याला तूप लावून घेऊ आपण.
आता हे मिश्रण आपण ट्रेमध्ये, तूप लावलेल्या ट्रेमध्ये घालून घेऊ. व्यवस्थित पसरवून घ्यायचे. छान मी व्यवस्थित पसरवून घेतले आहे. नॉर्मल टेम्परेचरवर एक घंटा थंड केल्यानंतर वड्या पाडायच्या. सारण आपले कोमट झाले आहे. याचे आपल्या आवडीप्रमाणे लहान लहान पीस करायचे. अशा प्रकारे आपण वड्या तयार करून घ्यायच्या. आपल्या वड्या तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तुमचे अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. ह्या वड्या आपण एका हवाबंद डब्यामध्ये काढून ठेवू. म्हणजे ते खराब होणार नाही आणि बरेच दिवस टिकतील. बघा किती सुंदर चॉकलेटसारखे दिस टॉफीसारख्याच दिसत आहे छोट्या छोट्या. त्यामुळे लहान मुलेसुद्धा आवडीने खातील. धन्यवाद.